कसं आहे, भारतीय जनता पक्षाचा संविधानावर विश्वास नाही, ते संविधान मानत नाही. त्यामुळे असे पॅरलल असंवैधानिक स सत्ता केंद्र निर्माण करण्याची त्यांची मनीषा जी असते की त्यांना निवडणुका का घेत नाहीत, कारण त्यांना अप्रत्यक्ष कंट्रोल, असंवैधानिक सत्ता केंद्र निर्माण करणं. काँग्रेस पक्षाची भूमिका डिसेंट्रलायझेशन ऑफ पॉवर होती. सत्तेचं विकेंद्रीकरण करण्याची भूमिका स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये होती. चौऱ्याहत्तरवी आणि त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीच्या अन्वये विकेंद्रीकरण सत्तेचं झालं. या उलट भारतीय जनता पक्ष हे सत्तेचं केंद्रीकरण करून राहिलं. एकाच व्यक्तीच्या हातामध्ये सत्ता राहिली पाहिजे. प्रवीण दटके हे विधान परिषदेचे सदस्य आहेत. त्यांनी विधान परिषदेमध्ये आपल्या कामाचा परफॉर्मन्स निश्चितपणानं दाखवावं. मात्र अनधिकृतपणे या महानगरपालिकेवर एक नवीन सत्ता केंद्र जे असंविधानिक आहे हे निर्माण करण्याचा जो प्रयत्न करून राहिले ते त्यांच्या विचारधारेचा भाग आहे, कारण ते संविधान मानत नाही.
विद्यापीठावर असंच काही
सुद्धा कल्पना पांडे हा असंविधानिक सत्ता केंद्र आहे. त्यामुळे कल्पना पांडे दटकेंवर काय आरोप करतात आणि दटके कल्पना पांडेंवर काय आरोप करतात ते महत्त्वाचं नाही. दोन्हीही असंविधानिक सत्ता केंद्र आहे. विद्यापीठावरती नियंत्रण कल्पना पांडेंचं आहे आणि इथे महानगरपालिकेवरती नियंत्रण हे प्रवीण दटकेचं आहे. त्यामुळे त्यांचा कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट कुठेतरी निर्माण झाला असेल म्हणून आरोप प्रत्यारोप सुरू होऊन राहिले. मात्र दोघांच्या भूमिका ह्या असंविधानिक आहे.
जनतेने काय ठरवावं आता नेमकं सगळ्या बाबतीत?
जनता जागरूक आहे, जनता सक्षम आहे. जेव्हा जेव्हा संविधानिक संस्था अडचणीमध्ये येतात तेव्हा तेव्हा जनता भूमिका घेत असते. आपण ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये पाहिलं की सत्तेचं बॅलन्स बॅलन्सीकरण केलेलं आहे, बॅलन्स केलेलं आहे. इथं अनियंत्रित सत्ता कोणाच्या हातात देणार नाही आणि ह्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये जनता ह्या महायुतीच्या सरकारला धडा शिकवेल आणि म्हणूनच हे निवडणुका प्रलंबित करण्याचं काम हे करून राहिलेलं आहे.
म्हणजे संविधानावर संकट अद्यापही टळलं.
संविधानावरचं संकट संविधान यांना मान्यच नाही. त्यामुळे सातत्यानं जेव्हा जेव्हा हे सत्तेमध्ये राहील तेव्हा तेव्हा संविधान हे नेहमीच संकटामध्ये राहील. त्यामुळे संविधानावर तर संविधान सुरक्षित हे फक्त काँग्रेसच्या काळामध्येच राहिलेलं आहे आणि तेव्हाच राहू शकते असं आमचं मत आहे.